नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आशू आणि शिवा गॅरेजमध्ये एकमेकांच्या प्रेमात हरवून उभे असतात आणि दोघेही आता प्रेमाने एकमेकांकडे बघत असताना आता गॅरेजवर गॅरेजसमोरच नेहा आता तिच्या कारमधून तिथे येते आणि काचेतून आता नेहा ही आशू आणि शिवाला बघते. तेव्हा आता शिवा आणि आशू देखील नेहाला बघतात. पटकन आता आशू हा शिवापासून बाजूला होत म्हणतो की नेहा आणि इथे. तेव्हा आता कारमधून नेहा ही खाली उतरते. त्यांच्याकडे येत नेहा म्हणते की चालेल ना मी इथे आले तर. तेव्हा आशू म्हणतो की अगं नेहा, मी तुझ्याशी बोलणारच होतो आणि तेवढ्यात तू इथे आली. आशू आता नेहाची माफी मागत आता नेहाकडे येऊ लागतो. रागाने आता नेहा ही आशूकडे बघत असते. त्यानंतर आता रागाने शिवाकडे बघत नेहा आता शिवासमोर येते. ते बघून आता आशू म्हणतो की हे बघ नेहा, तू शिवाला काही बोलू नकोस. हे जे काही घडलं ना यामध्ये फक्त माझी चूक आहे, शिवाचा काहीच दोष नाहीये आणि जे काही झालंय ना ते मला उशिरा रिअलाईज झालं नेहा, असे आता आशू नेहाला सांगू लागतो. आणि तेवढ्यात ते ऐकताच आता नेहा ही मोठमोठ्याने शिवाकडे बघत हसू लागते, तर शिवा देखील, आणि दोघीही प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. ते बघून आता पाना गँग आणि आशू अवाकच झालेले असतात. विस्मयचकित होऊन आता पाना गँग म्हणते हे सगळं काय चाललंय? तर आशू म्हणतो मला सुद्धा कळत नाही हे सगळं काय चाललंय. पाना गँग म्हणते की चक्क दोघीही एकमेकांना मिठी मारतायत. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की अगं नेहा आशूसोबत लग्न करायला निघाली होती शिवा आणि तू तिला मिठी मारतेस. बॅटरी म्हणतो की शिवाचं आशूसोबत लग्न झालं तरीसुद्धा यांनी मिठी मारली. तेव्हा आता नेहा हसतच म्हणते की मला माहिती होतं की आमचं लग्न होणार नाही आणि म्हणून मी होकार दिला होता. तर शिवा म्हणते की मला सुद्धा विश्वास होता माझ्या प्रेमावरती आणि माझं प्रेम हे खरं होतं आणि ते जिंकणार असंच मला वाटत होतं. पाना गँग म्हणते की आम्हाला तर काहीच कळत नाही, तुम्ही जरा व्यवस्थित सांगताल का? नेहा म्हणते मी सांगते. हे बघा, जेव्हा मी शिवाला भेटले ना त्यानंतर आमच्यामध्ये चांगली मैत्री झाली आणि मग वेळोवेळी मी शिवाला भेटत गेले, असे आता नेहा ही बोलू लागते. शिवा म्हणते की तसं नाही, म्हणजे नेहालाच आशूसोबत लग्न करायचं नव्हतं. तेव्हा आता आशू म्हणतो काय बोलतेस नेहा तू? तर आता हसतच नेहा म्हणते की असं तर अरे तसं नाही रे, पण शिवा खरंच तुझ्यापेक्षा खूप चांगली आहे रे आशू. नेहा म्हणते की मला सगळं दिसत होतं आशू, तुझं फक्त शिवावरच प्रेम होतं. ते ऐकून आता आशू म्हणतो नेहा तू मला फसवलंस. नेहा म्हणते काय करणार आशू, मला देखील माहिती होतं शिवाचं आणि तुझं एकमेकांवरती खूप प्रेम आहे म्हणून. नेहा म्हणते की आणि मला माहिती होतं की हे सगळं असंच होणार आहे, म्हणून तू आता आशू असं म्हणू नको की हे सगळं मुद्दाम घडवून आणलं, जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. तेव्हा आता शिवा म्हणते की पण मला माहिती होतं हे सगळं असंच होणार. तर आशू म्हणतो की पण आमचं लग्न झालं असतं तर? नेहा म्हणते की कसं झालं असतं, आम्हाला माहितीच होतं होणार नाही ते, कारण तुझंसुद्धा शिवावरती प्रेम होतं. आणि ते ऐकताच आता आशू म्हणतो की किती ग्रेट आहे शिवा तू, म्हणजे तुला अगोदरच माहिती होतं की मला उशिरा का होईना अक्कल येणार म्हणून. तेव्हा आता पाना गँगसोबत नेहा आणि सगळेजण हसू लागतात. आणि त्यानंतर आता नेहा म्हणते की आता इ या पाठीमागे मी तिची मदत केली, पण इथून पुढे आशू तू तिची काळजी घे बरं का. आणि आता हॅपी जर्नी असे म्हणत आता नेहा ही आशू आणि शिवाला कॉंग्रॅट्स करते. त्यानंतर आता नेहा जाऊ लागते. तेवढ्यात आता शिवा म्हणते की नेहा कुठे चालली सगळं, चल घरी आपण जेवण करूयात. नेहा म्हणते की नाही नाही. तर शिवा म्हणते की मग कुठे चालली? तेव्हा आता नेहा म्हणते की त्याचं काय आहे ना, मी एका कंपनीत आता चांगला जॉब केला आहे, पण मी ठरवले की आता पुढे जर काही शिकले तर अजून मला चांगली पोस्ट मिळेल आणि चांगला जॉब मिळेल. घरी राहिले तर पुन्हा घरी लग्नाचा विषय निघेल. आशू म्हणतो ते सुद्धा खरं आहे बरं का. तर शिवा आता प्रेमाने नेहाकडे बघत म्हणते की नेहा मला तुझी खूप आठवण येईल. तर आता दोघीही प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. तर नेहा म्हणते मला सुद्धा. शिवा म्हणते की नेहा एक मिनटं थांब, मी आलेच. आणि शिवा आता आतमध्ये जाते. नेहा म्हणते की आता काय हिचं. तेवढ्यात आता एक सरप्राईज बॉक्स घेऊन आता शिवा बाहेर येते आणि तो बॉक्स आता नेहाला देते. पटकन आता नेहा विस्मयचकित होऊन तो बॉक्स उघडते तर त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते आणि ती मूर्ती बघून नेहा आता खूप खुश झालेली असते आणि म्हणते की बाप्पा. आणि शिवा म्हणते की बाप्पा कायम तुझ्या पाठीशी राहतील. तेव्हा आता नेहाला खूप आनंद होतो. त्यानंतर आता सगळ्यांचा निरोप घेऊन नेहा आता गणपती बाप्पाला घेऊन बाय असे करत आता निघून जाते. आणि तेवढ्यात आता नेहा जाताच आशू हा प्रेमाने शिवाकडे बघत म्हणतो की शिवा खरंच तुझ्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे यार. तेव्हा आता हसतच प्रेमाने आशूकडे बघत शिवा म्हणते की असं काही नाही बरं का. आणि आता पुन्हा शिवाला असते तर पाना गँग म्हणते की काय चाललंय काहीच कळत नाही. शिवा म्हणते की चला आता आपण कामाला लागूयात का. आणि आता सगळेजण कामाला लागतात. वस्तीतील सगळे लोक आता भांडी आणि शिवाला देण्यासाठी खूप काही वस्तू घेऊन येतात. त्यांच्याकडे बघत आता शिवा म्हणते की काका काकू तुम्ही. तर आता ते वस्तीतील लोक म्हणतात शिवा आत्तापर्यंत तू आमच्यासाठी काय काय केलं आम्हाला माहिती नाही का, आणि आता तुझा नवीन संसार सुरू झाला आहे तेव्हा आता मदत आम्ही नाही करणार तर कोण. आणि त्या ताई म्हणतात की आमच्या नेहमी मदतीला ना शिवा तू नेहमीच असते, तेव्हा तुझ्या संसाराला आम्ही हातभार लावणार नाही असं तुला कसं वाटू शकते शिवा. आणि काही ताईंनी आता भांडीकुंडी आणलेली असतात, तर आता काहींनी अंगावरचे थंडी वाजू नये म्हणून कपडे आणलेले असतात आणि ते सगळे आता ते शिवाला देऊ लागतात. आणि आता त्यांचं म्हणजे त्या लोकांचं शिवावरती असलेलं ते प्रेम बघून आशू तर आता अवाकच झालेला असतो. एक जण आता चटई देतो तर एक जण आता कुकर देतो. काही जणांनी कपडे, काही जणांनी भांडी, सगळ्या काही वस्तू आता शिवाला दिलेल्या असतात. ते बघून आता शिवा म्हणते की एवढं तुम्ही माझ्यासाठी का केलंय का. तेव्हा आता आशू म्हणतो खरंच तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं. आणि आता आशू आणि शिवाचा निरोप घेऊन सगळ्यांना हात जोडत ते वस्तीतील लोक निघून जातात. पटकन आता पाना गँग ते सगळी भांडी आतमध्ये गॅरेजमध्ये नेऊन ठेवते.
त्या लोकांकडे बघत आता आशू म्हणतो, काय ग शिवा, किती प्रेम करतात तुझ्यावरती हे माणसे. आशू म्हणतो, शिवा तुझ्यासाठी अख्खी वस्ती धावून आली. तेव्हा आता विचार करत शिवा म्हणते की आशू, तुला इथे कुणीच कधी परकं वाटणार नाही आणि हे वस्तीतील लोक आहे ना, अरे मला खूप जीव लावतात, असे आता शिवा आशूला सांगते. प्रेमाने शिवाच्या खांद्यावर हात ठेवत शिवाकडे बघून आता आशू हसू लागतो आणि म्हणतो की हे खरंच खूप खरं आहे शिवा. इकडे आता सीताई ही तिच्या बेडरूममध्ये एकटीच बसलेली असते आणि सीताईच्या डोळ्यासमोर आता आशूचे बोलणे आठवते. आशूने सांगितलेले असते की आता प्रश्न माझा नाही तर शिवाच्या स्वाभिमानाचा आहे. तेव्हा आता शिवा जर या घरात येणार नसली तरी मी सुद्धा या घरात येणार नाही आणि मी शिवाच्या स्वाभिमानाला कधीच तडा जाऊ देणार नाही. हे आता आशूचे बोलणे आता सीताईला आठवतं आणि आशूने आता बोट करून सीताईला सांगितलेलं असतं की आई, मी तुला एक ना एक दिवस पटवूनच देईल, शिवा हीच माझ्यासाठी खरी बायको आणि खरी तुझी सून होती म्हणून. आशूने सांगितलेले असते की आत्तापर्यंत शिवाने मला कायम मदत केली आणि प्रत्येक परिस्थितीत शिवाने माझी साथ दिली, तेव्हा मी सुद्धा आता तिच्या पाठीशी उभं राहणार असे हात जोडून आशूने आपल्याला कसे सांगितले हे सगळं आता सीताईच्या डोळ्यासमोर येत असते आणि ते आठवत असताना तेवढ्यातच आता कीर्ती तिथे आलेली असते. आता सीताई विचार करत असलेली बघून आता कीर्ती म्हणते की आई काय चाललंय तुझं. तेवढ्यात आता सीताई म्हणते की कुठं काय ग. तेव्हा आता कीर्ती म्हणते की आई मला दिसत नाही आणि कळत नाही का? अगं मला माहिती आहे तू आशूचा विचार करते, पण तू किती जरी विचार केला ना तरी आता आता आई काहीच फरक पडणार नाही आणि आशू आता पुन्हा येणार नाही. कीर्ती म्हणते की बघितलं का, कालपर्यंत हा आशू आपल्या बाजूने होता आणि आज अचानक असं काय घडलं. कीर्ती म्हणते की आई मी तुला सांगते ना, हे जे काही होतंय ना ते फक्त आणि फक्त त्या शिवामुळेच होतंय. आणि आता कीर्ती म्हणते की त्या शिवाने आशूला काय सांगितलं तेच काही कळत नाही. तेवढ्यात आता सीताई म्हणते की नाही नाही, हा निर्णय ना आशूचा होता, मी तुला सांगते कीर्ती. कीर्ती म्हणते की अगं निर्णय जरी आशूने घेतला असला ना तरी तो शिवामुळेच घेतलाय ना, आणि ती शिवासुद्धा त्याच्यासोबत होती ना आई, तू असं काय करतेस. तर आता सीताईला देखील कीर्तीचे म्हणणे पटू लागते. कीर्ती म्हणते की पुढे काय घडलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आई. विचार करत आता सीताई म्हणते की पण त्यावेळेस शिवा काहीच बोलली नाही अगं कीर्ती, कारण ते शब्दसुद्धा त्यावेळेस आशूचेच होते कीर्ती. ते ऐकून आता कीर्ती म्हणते ठीक आहे मला मान्य आहे. कीर्ती म्हणते की अगं सध्या आपल्या आशूला तिकडे जाऊन त्रास होतोय, यामुळे मला सुद्धा आता माझा जीव तुटायला लागला आणि मला सुद्धा त्रास होतोय. सीताई म्हणते की तो त्रास तर होणारच आहे. कीर्ती म्हणते की अगं आई तुला सुद्धा तो त्रास होतोय, मग त्याचं काय. आणि आता सीताई म्हणते की पण जाऊ दे, करील मी आता तो सगळा त्रास सहन. कीर्ती म्हणते की म्हणजे आई तू काहीच बोलणार नाहीये का? अगं मला एवढा त्रास होतोय तर तुला किती त्रास होत असेल. इकडे आता भाऊ आणि लक्ष्मण बाहेर रस्त्यावरून चालत असतात तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की भाऊ आता तुम्ही काहीच विचार करू नका, तुम्ही सरळ चाला आणि आशूला समजावा आणि त्याला आपण घरी घेऊन जाऊ.
भाऊ म्हणतात की मी विचार करील. लक्ष्मण म्हणतो की विचार वगैरे काहीच नाही करायचा, आता सरळ त्याला समजवायचं आणि घरी घेऊन जायचं. आणि तेवढ्यात आता दोघेही गॅरेज समोर येताच भाऊचे लक्ष आशूकडे जाते. आशू आता गॅरेजमध्ये झाडू मारत स्वच्छ करत असतो जागा आणि त्या आशूला बघताच आता भाऊंना धक्का बसून भाऊ लक्ष्मणला म्हणतात की लक्ष्मण, तर लगेचच लक्ष्मणसुद्धा आता आशूला बघतो आणि भाऊ म्हणतात की आशू, तर पटकन आता आशू भाऊ लक्ष्मणला बघताच पळतच त्यांच्याकडे येऊन त्यांना मिठी मारतो. आशू म्हणतो की अरे भाऊ तुम्ही आणि काका तुम्ही या ना या. भाऊ आणि लक्ष्मण आता गॅरेजमध्ये येतात आणि तेवढ्यात आता आशू ते सगळं करत असलेला बघून लक्ष्मण म्हणतो की अरे आशू तू इथे काय करतोयस हे सगळं? आता आशू म्हणतो की काका इथे झाडू मारायला आणि स्वच्छता करायला कोणी येत नाही, आपलं आपल्यालाच करावं लागतं. आणि तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की म्हणजे? तर आता आशू म्हणतो की शिवा आणि मी आता इथे शिफ्ट झालोय काका. तेव्हा आता भाऊंना अचंबा वाटतो. लक्ष्मण म्हणतो की अरे पण मग शिवाचं घर? तेव्हा आता आशू म्हणतो की ते शिवाचं घर कुठे आहे? तिच्या आईचं घर आहे. आशू म्हणतो की तिथे जाऊन मला कसं चालेल, ते परत माझे तिथे लाड करतील. आशू म्हणतो की त्याचं काय आहे ना, आईला मी प्रॉमिस केलं होतं इथून मी बाहेर पडल्यानंतर मी स्वतःच्या पायावर उभं राहीन, काहीतरी करून दाखवेन आणि जर मी मग शिवाच्या घरी राहिलो तर यातलं काहीच पॉसिबल होणार नाही, असे आता आशू हा भाऊ आणि लक्ष्मणला सांगतो. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की बरं ते जाऊ द्या काका, तुम्ही आज असे अचानक कसे काय आलात? लक्ष्मण म्हणतो की अरे असं का विचारतोस, तू ऑफिसमध्ये आला नाही म्हणून आम्ही आलो. ते ऐकताच आता आशू डोक्याला हात लावतो. लक्ष्मण म्हणतो काय झालं? आशू म्हणतो की त्याचं काय आहे ना, मी आता ऑफिसमध्ये नाही येणार, मी आता रिझाईन देणार आहे. तेव्हा भाऊ आणि लक्ष्मणला पुन्हा धक्का बसतो. आशू म्हणतो की बरं तुम्ही या ना, बसा बरं. आणि तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की आशू अरे बाळा तू ऐक, वहिनीमध्ये आणि तुझ्यामध्ये जे काही झालंय, जो काही वाद झाला ती गोष्ट वेगळी आणि कंपनी ही गोष्ट वेगळी आहे, आशू तू समजावून घे. लक्ष्मण म्हणतो की तू आपल्या कंपनीचा फ्युचर आहे सारे आशू. तेव्हा आता आशू म्हणतो हो मी फ्युचर होईल पण आत्ता नाही. तेव्हा आता आशू म्हणतो की काका मी स्वतःला प्रूव्ह करतोय असं तुम्ही समजा. लक्ष्मण म्हणतो की अरे आता तुला काय प्रूव्ह करायचंय आणि कंपनी चालून ते तू प्रूव्ह सुद्धा केलंय. आशू म्हणतो बरोबर आहे, भाऊंचा मुलगा म्हणून मी कंपनीच्या खुर्चीवर बसलोय आणि ती जबाबदारीसुद्धा उचलली. तेव्हा आता आशू म्हणतो की स्वतः कमवलेल्या आणि इफिशियन्सी म म्हणून बसलेल्या खुर्चीमध्ये खूप फरक आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की स्वतःच्या पायावर उभं राहून मला कुठेतरी जबाबदारी घ्यायची आणि पुन्हा एकदा नव्याने स्वतःला प्रूव्ह करून दाखवायचं असे आशू आता लक्ष्मणला सांगतो.
आणि मार्केटमध्ये सुद्धा असे कितीतरी मुलं फिरतात, तेव्हा मला सुद्धा त्यांच्यासारखी ही अशी अपॉर्च्युनिटी नको का? तेवढ्यात आता बाजार घेऊन शिवा तिथे येते आणि त्यांच्याकडे बघते. लक्ष्मण म्हणतो, बरं झालं शिवा तू आलीस, आता तूच समजाव आशूला, आशू कंपनीत यायला तयार नाहीये. लक्ष्मण म्हणतो की बघ ना गं शिवा, हा कंपनी सोडायचा विचार करतो आणि वहिनीच्या रागामुळे. तर आशू म्हणतो की मी रागावलेलो नाहीये काका आईवर, माझ्याबद्दल आता जे आईला वाटतं ना ते साहजिकच आहे आणि कुणालाही असंच वाटू शकतं. आशू म्हणतो की मी आपल्या कंपनीत नोकरी करतो ते माझ्या नावानेच ना, पण त्यामध्ये मला जबाबदारीची जाणीव वाटत नाहीये. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की पण आशू स्वतःला प्रूव्ह करणं एवढं सोपं नाही रे. आशू म्हणतो की त्यासाठीच मला मेहनत करायची आहे काका. तेव्हा आता आशू म्हणतो की हेच सगळं मला माझ्या मेहनतीच्या जोरावर कमवायचंय. तेव्हा आता ते ऐकून लक्ष्मण भाऊंना म्हणतो की भाऊ आता तुम्हीच याला समजावा, हा काही ऐकायला तयारच नाहीये. लक्ष्मण म्हणतो की असं कसं चालेल भाऊ, हा नोकरीसाठी वनवन फिरणार आणि आपण पंचवीस लोक आपल्या कंपनीमध्ये सांभाळायचे, कसं चालेल हे? आणि आता भाऊ हे आता आशूकडे बघतात आणि म्हणतात लक्ष्मण मी आशूला समजावलं असतं देखील, पण आता मी आशूमध्ये स्वतःला बघतोय, ह्या भाऊला बघतोय. भाऊ म्हणतात की मी आशूच्या जो डोळ्यातील ते स्वप्न आणि ती जिद्द बघतोय लक्ष्मण, आणि तेव्हा आपण आपल्या मायेपोटी त्याला का मागं ओढायचं असे आता भाऊ सांगतात. ते ऐकून आता शिवा म्हणते की अगदी बरोबर, आणि काका भाऊ हे बघा मी सुद्धा आता हेच माझं म्हणणं आहे. शिवा म्हणते की आता आशूला जे मनापासून वाटतंय ना ते त्याला करू द्यात आणि आपण त्याला सपोर्ट करूयात, कारण त्याच्या मनाविरुद्ध काहीही करणं आपल्याला नकोय भाऊ, बरोबर ना? आशू भाऊ सगळ्यांना आता शिवाचं देखील म्हणणं पटलेलं असतं. आणि आता भाऊ बरोबर ओळखतात. भाऊ म्हणतात लक्ष्मण शिवा जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, आशू काम करेन, मेहनत करेन, स्वतःच्या पायावरती उभं राहीन आणि त्याची सुद्धा नव्याने एकदा नवी ओळख होईल असे भाऊ आता लक्ष्मणला समजावतात. आणि आता भाऊ म्हणतात की लक्ष्मण तुझ्या डोळ्यात जे आता पाणी आलंय ना त्या पाण्याची किंमत ज्या वेळेस आता आशू हे सगळं कमावून बाहेर येईल ना त्यापेक्षा जास्त असेल, आणि त्यावेळेस आता काळजीच्या पारड्यापेक्षा आपल्या अभिमानाचं पारडं खूप जड झालेलं असेल लक्ष्मण, असे आता भाऊ पुन्हा एकदा आशूवरती विश्वास ठेवून आता त्यांना सांगतात. आणि प्रेमाने ते ऐकताच आता आशू हा काका असे म्हणत लक्ष्मणला मिठी मारतो आणि भाऊ आणि लक्ष्मणच्या खांद्यावर हात ठेवून आता शिवाला सुद्धा आणि आशूला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात आता आशू म्हणतो की भाऊ एक मिनटं मी आलोच, आणि आतमध्ये जाऊन आता आशू त्याचं पॉकेट घेऊन बाहेर येतो आणि त्या पॉकेटमधील सगळे पैसे आणि कार्ड आता भाऊकडे देतो. तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की आशू आता हे अति होतंय बरं का. तेव्हा आता आशू म्हणतो नाही काका, हाच सपोर्ट मला नकोय. आणि ते पैसे आपल्या हातात घेत भाऊ म्हणतात की आशू स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हे जे तू सगळं काही करतोयस ना त्यामुळे मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय. I am proud of you Ashu.
तेव्हा ते ऐकून आता आशू आणि शिवाला देखील खूप हायसं वाटलेलं असतं. आणि त्यानंतर आता भाऊ आणि लक्ष्मण तेथून निघून जातात. तर प्रेमाने आशूकडे बघत आता शिवा प्रेमाने आशूला मिठी मारते आणि म्हणते की आशू, मला माहिती आहे तू हा निर्णय जो घेतला तो खूप कठीण आहे, पण मला माहिती आहे तू ते सगळं पूर्ण आणि सक्सेस करून दाखवशीलच. आणि प्रेमाने आता आशूने देखील शिवाला मिठी मारलेली असते आणि सगळे पैसे देऊन आशू आता स्वतःच्या पायावर उभं राहायला तयार झालेला असतो. तर आता सीताईच्या नाकावर टिचून स्वतःच्या पायावर उभा राहून पुन्हा स्वतःला प्रूव्ह करत आशू कसा आता शिवासोबत प्रेमाने संसार करतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.